आवाज जनतेचा लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी राहुरी नगर पातडी विधानसभा मतदारसंघामध्ये माहिती उमेदवार शिवाजीराव कर्डिले हे चौतीस हजार चारशे सहासष्ट मताधिकेने विजय झाले आहेत दुपारी निकाल घोषित होताच मतमोजणी केंद्राबाहेर कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला शिवाजीराव कर्डिलेंना एक लाख चौतीस हजार आठशे नव्याण्णव तसेच पोस्टल आठशे मत मिळाली तर प्राजक्त तनपुरेंना एक लाख पोस्टल 1,183 इतके मत मत मिळाले राहुरी विधानसभा मतदारसंघासाठी आज सकाळपासूनच स्वर्गीय रामदास पाटील धुमाळ कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालयाच्या आवारामध्ये मतमोजणीला सुरुवात झालेली होती सुरुवातीलाच टपाली मतदान झाल्यानंतर चौदा टेबलवर बावीस फेऱ्या पार पडल्या आमदार प्राजक्त तनपुरे यांचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या राहुरी तालुक्यातील भागात सुरुवातीपासून शिवाजीराव कर्डिले यांनी आघाडी घेतली होती कर्डेले यांची आघाडी शेवटपर्यंत टिकून राहिल्यानं तनपोरे यांच्या पराभवाला सामोरं जावं लागलंय लाडकी बहीण योजना शेतकऱ्यांच्या पीक विमा योजना वीज बिल आणि हिंदुत्व या प्रमुख चार मुद्द्यांवर झालेल्या प्रचारावर भाजप यशस्वी झाल्याचं दिसून आलंय हा जो काही विजय माझा नसून हिंदुत्वाचा विजय असं म्हणलं तरी होणार नाही हिंदूंनी फार मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं मदत केली म्हणून खैरोगा साहेब पाहता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लीड घडण्याचं काम केलं छोट्या माणसापासून तो मोठ्या माणसापर्यंत तरुण असतील ज्येष्ठ असतील वैवृद्ध असतील किंवा असणाऱ्या आमच्या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणी असतील यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करण्याचं काम केलं आणि प्रत्येकाने एकच गोष्ट समजून घेतली तर मीच विधानसभेचा उमेदवार या भावनेतून मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येकाने प्रत्येकाच्या परिणीत कोणाचा नातेवाईक असेल कोणाचा मित्र असेल कोणाचे वेगळे प्रकारचे संबंध असेल असे प्रत्येकाने प्रत्येकापर्यंत पोहोचलेत म्हणून माझ्यासारख्या सर्वप्रमाणे माझ्या अर्थाने हा मोठा विजय झाला आणि या विजयाच्या सर्व जनतेचे जे मनापासून आभार त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि किती कदाचित मला धन्यवाद दिले तरी कमी पडतील एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येकाने सहकारे कुठल्याच प्रकारची अपेक्षा न ठेवता अपेक्षा न करता किंवा करडेले साहेब सांगतील मग मी कामाला लागेल मग मी लोकापर्यंत जाईल अशी कुठल्याच प्रकारच्या अपेक्षांना ठेवता जे त्याने त्याच्या परिणी फिरण्याचं काम केलं आणि हिंदुत्वाचा मुद्दा फार मोठ्या प्रमाणामध्ये कामाला आला तरुण मुलांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली प्रत्यक्ष ही निवडणूकच जनतेने हाता हातामध्ये घेतली म्हणून हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विजय खऱ्या अर्थाने पाहायला मिळण्याचं काम झालं महायुतीचे जे जे कार्यकर्ते असतील मी आता कोणाचं नाव घेवा असा माझ्याकडून प्रश्न निर्माण झाला कदाचित चुकून हुकून जर कदाचित एखाद्याचं नाव राहिलं तर ते नाराजी व्यक्त करण्याची शक्यता नाकारता येणार नाही महायुती असं घटक पक्षाचे जे काय प्रमुख नेते असतील यांनी सगळ्यांनीच सहकार्य करण्याचं काम केलं विशेष करून आमच्या राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहिल्या यादीमध्येच मला भारतीय जनता पार्टीची उमेदवारी दिली आणि त्यांना विश्वास विश्वासार्था खात्री होती करावरी मतदारसंघामधून करलेले विजय होतील या भावनिकूनच मला मदत करण्याचं काम केलं आणि त्यांनी नेहमीच मला दोन हजार चौदाला मुख्यमंत्री असताना दोन हजार एकोणीस दोन हजार चौदापासून तर एकोणीसपर्यंत मी कशाच्या कामाला मोठी साथ दिलीचं सहकार्य केलं आणि आज हा विजय केवळ विकासाच्या आणि संशयमुळं पाहायला मिळण्याचं काम निश्चितपणे आहे म्हणून आता राज्याचे भारतीय जनता पार्टीचे नेते आणि देशाचे नेते यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो त्यांना धन्यवाद देतो राज्यात देखील माहिती सरकारला मंत्रीपदाची संधी मग आता हा निर्णय जे आता नेते मंडळी असतील राज्याचे असतील देशाचे असतील ते निर्णय घेतील पण मला वाटतं त्याचं कारण असं एक आता निवडणूक नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि लाईक नक्की करा